अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, एकवीस जुलै दोन हजार चोवीस अगदी आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की या एकवीस जुलै रोजी आलेली आहे या दोन हजार चोवीस मधील गुरुपौर्णिमा. आज एक जुलै आहे. आजपासनं असंख्य घरांमध्ये स्वामींच्या सेवांची, उपायांची सुरुवात झालेली आहे. कारण एक जुलै ते एकवीस जुलै एकवीस दिवसांचा कालावधी आहे आणि प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमा निमित्त एकवीस दिवस किंवा अकरा दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. खरं तर एकवीस दिवसांच्या करावयाच्या बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र अजूनही आपल्यापैकी कुणी जर असं असेल की ज्यांना फिजिकल कंडिशनमुळे किंवा कामाचा खूप जास्त लोड आहे, काही आमच्या घरात प्रापंचिक कामं खूप जास्त असतात, आमचं बाहेरगावी येणं जाणं असतं, त्यामुळे अजूनही आम्ही सेवांची सुरुवात केलेली नाहीये, त्यांच्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जी आज रात्रीपासून तुम्हाला एकवीस जुलैपर्यंत करायची आहे. बघा, आज एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत दररोज रात्री झोपताना फक्त ही पाच मिनिटांची सेवा करा. या एकवीस दिवसांच्या आत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. गुरूंचा जो आशीर्वाद आहे तो अखंड तुमच्या घरामध्ये राहील. गुरूंची कृपा तुमच्या घरावरती, कुटुंबातील सदस्यांवरती राहील. तुमचं गुरुबळ मजबूत होईल आणि त्यामुळे आयुष्यात असणारे जे अडथळे आहेत हे अडथळे दूर होतील. बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरु आणि शिष्याच्या नात्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपण खरं तर गुरूंना प्रसन्न करण्यासाठी फक्त गुरुपौर्णिमेच्याच दिवशी काही उपाय सेवा करत नाही, तर त्याची सुरुवात आपण प्रत्येक वर्षी आधीपासून करत असतो. गुरूंना जर प्रसन्न करणारी म्हणजे आपल्या स्वामींना जर प्रसन्न करणारी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी जर कुठली सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण आपल्या आयुष्यात अशक्य असणारही सर्व शक्य करू शकतो. सेवेने आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या नशिबात नसलेलं जे आहे ना तेही आपण मिळवत असतो. सेवा जे आहे ते आपल्या आयुष्याचं जीवन बदल बदलवून टाकते. सेवा ही अशी गोष्ट आहे जी अखंड आपल्या गुरूंची जी कृपा आहे ती आपल्यावरती प्राप्त करते. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ज्यांनी सेवा सुरू केलेल्या आहेत किंवा ज्यांनी आज पारायण करायला सुरुवात केलेली आहे जे काही, तर तुम्ही त्याच्यासोबत एक्स्ट्रा सेवा करू इच्छिता तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही, त्यांची इच्छा खूप होती पण आम्हाला जमलंच नाही, वेळ भेटलाच नाही, तर त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला काय करायचंय, आज रात्री म्हणजे आठच्या पुढे बाराच्या आत कधीही तुम्हाला आपल्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा लावलेला आहे तोच दिवा ठेवा, दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. महाराजांच्या समोर म्हणजे फोटो मूर्ती जे काही असेल तिथे दोनही हात जोडून बसायचं आहे. तुमच्या मनात जे काही असेल, जी इच्छा असेल ती महाराजांना सांगायची आहे. जे काही असेल ते मनातून महाराजांसमोर तुम्हाला सगळं व्यक्त करायचं आहे. या एकवीस दिवसांमध्ये मार्ग भेटण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या मनात तुम्हाला जे हवं आहे ते मागण्यासाठी महाराजांना साकडं घालायचं आहे, प्रार्थना करायची आहे. बघा, मनापासून जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा महाराज ते नक्की ऐकतात आणि जेव्हा ते आपलं मनातलं ऐकतात तेव्हा आपल्याला जे काही हवं आहे ते महाराज नक्की देतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. एकच उदबत्ती लावा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आता समजा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नसेल तुम्हाला करायचा तर तुम्ही महाराजांचं जे तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, हे आपल्या महाराजांचं जे तारक मंत्र आहे, भक्तांना तारणारा हा जो मंत्र आहे हा तारक मंत्र म्हणा. संपूर्ण ती उदबत्ती संपेपर्यंत फक्त तारक मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. दोघांपैकी कुठलीही एक सेवा करा. जप करून झाला बघा, सगळ्यात मोठी जर कुठली सेवा असेल, सगळ्यात मोठी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे नामस्मरण. शांततेत, एकटेत, म्हणजे जेव्हा सगळं काही शांत असतं आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही नामस्मरण करता ना तेव्हा त्याची ऊर्जा जी आहे ती दुपटीने पसरते आणि त्याचं जे फळ आहे तेही तितक्याच दुपटीने आपल्याला मिळत असतं. ठीक आहे, इतकं करून <coughs> झालं की त्याच्यानंतर काय करायचं, आपले हे जे दोन बोट आहे ते असे आणि तीन बोटे असं घेऊन महाराजांना मुजरा करायचा. बरोबर सात वेळा महाराजांना मुजरा करायचा. मुजरा करत असताना श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक <coughs> राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणून सात वेळा महाराजांना मुजरा करायचा. बघा, तुम्ही नामस्मरणही नाही केलं किंवा तुम्ही तारक मंत्रही नाही म्हटलात, आज रात्री झोपताना फक्त सात वेळा महाराजांना मुजरा करा, सात वेळा हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतर झोपी जा. एका रात्रीत फरक जाणवेल. तुमच्या आयुष्यात जे अडथळे आहेत ते दूर व्हायला लागतील. कुठली भीती वाटत असेल तर ती नष्ट होईल. पण ही सेवा मग तुम्ही तारक मंत्राची करत असाल, नामस्मरणाची करत असाल किंवा मुजरा, तीनही गोष्टी केल्या तरीही चालतील किंवा तिघा तिघांपैकी एक करा, दोन करा. आजपासून रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला बरोबर दररोज, उद्या परवा असं तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस करायचं आहे. म्हणजे एकवीस जुलैपर्यंत दररोज. जर तुम्ही मुजरा करताय तर आजपासून एकवीस जुलैपर्यंत रोज रात्री झोपताना महाराजांना सात वेळा मुजरा करायचा, सात वेळा सांगितलेला मंत्र म्हणायचा, जी इच्छा असेल ती महाराजांना सांगायची आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. एकवीस दिवसांच्या आत नक्कीच चमत्कार घडेल. महाराज तुमच्या तुमच्याकडे प्रसन्न होतील, महाराज आशीर्वाद देतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही मुजरा करू शकतात किंवा फक्त महाराजांचं एक उदबत्ती संपेपर्यंत महाराजांचं स्मरण करू शकतात किंवा मग महाराजांचा सात वेळा रात्री झोपण्यापूर्वी आज एक तारखेपासून तर एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला बरोबर दररोज झोपण्या अगोदर सात वेळा महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरातून फक्त ही पाच ते दहा मिनिटाची एवढी सेवा जरी केली तरी खूप आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत इच्छा पूर्ण होऊ लागतील, गुरुबळ मजबूत होऊ लागेल, गुरूंची अखंड कृपा राहील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. साध्या सोप्या गोष्टी आहेत, मात्र या गोष्टी खूप आपल्याला खूप काही देऊन जातील. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने या सेवा सांगितलेल्या आहेत. आवर्जून करा. आज रात्री झोपण्यापूर्वी एक तर महाराजांचं स्मरण किंवा तारक मंत्र किंवा महाराजांना मुजरा नक्की करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, महाराजांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.